आरव काय रे, काय करीत होता?
काय नाही, टीव्ही पाहत होतो.
अरे तुला भूक लागली नाही का?
लागेल मग.
अर्पिता तुला जेवायचं नाही का?
जेवायचं ना.
हां चला ना मग, चला अरे
मम्मीने बनवलं आहे का?
मा बनवलंय, चाल ना.
नीटवळ.
झाले का सुरुवात तुमच्या? हे बघ, काय काय बनवलं पाय बरं मम्मीनी. गुडे व्यवस्थित घे बरं प्लेटमध्ये, तू भिंतीच्या बाजूने बस.
ही वाव, डाळ भात बनवला माझ्या आवडतीचा.
हा
आणि याच्यामध्ये काय पाहतो?
पाय बरं काय काय बनवलंय.
माझ्या आवडतीचा शिरा बनवला.
ताटली काढ ना गुडे व्यवस्थित पूर्ण. अरे वा, गुडीच्या आवडीचा शिरा बनवलाय, आरोच्या आवडतीची डाळ बनवली, माझ्या आवडतीची मेथीची भाजी आणि भात.
शिरा बनवला माझ्या आवडतीचा.
मम्मीचा
मम्मीला सगळंच आवडतंय आता.
श्रीखंड कुठे ठेवला?
श्रीखंड फ्रीज मध्ये.
हा घेऊन ये जा.
होय बरं घेऊन ये, हळूच आण.
चोराला सांगायला नाही लागत, बरोबर लपून ठेवलं त्याने श्रीखंड.
हा ना,
हा मी काय शोधत होते.
चाल, त्याला लय भूक लागली कधीची, पटकन वाढ चल.
चला लय भूक लागली खरंच आता.
हा ना, 1 वाजत आलाय. अरे 1:30 वाजलाय.
अरे बापरे, आरतीला खूप वेळ झाला काय आपल्याला?
हा हा ना, खूपच वेळ झाला. आज दत्त जयंती होती त्याच्यामुळे वेळ झाला आज.
दीदी तू इकडे बस ना, मला वाढून देते ना.
हा रो, तू मम्मीच्या बाजूला बस, मम्मीच्या बाजूला.
अरे इकडे बस ना, तुला वाढून देते मी.
हा बस तो
तुला घे छोटस थाट.
अरे
आरवला बघ कसं वाढले मी.
त्याला कधीची भूक लागली होती.
हा ना, तुम्हाला काय काय देऊ?
पटापटा खातो.
जे सगळ्यांना सारखंच राहील तेच दे. डाळ लय बरं बनवली ग.
हा ना, काय असेल तर असं आज दत्त जयंती म्हणून त्याच्यामुळे अनपणाला वेगळीच चव आलेली.
मस्त आहे का
हा नाही, आज एकदम प्रसन्न वाटत आहे ना दत्त जयंतीचा.
पप्पा?
हा
एक काम करायचं का, जेजुरीला जायचं का?
काय जेजुरीला जाऊ ना आपले, जेव्हा खंडेराव महाराज आपल्याला बोलवतील तेव्हा आपण जाऊ ना.
ए पोळ्यांचे राहिले ना, जा.
गुडे उड पोळायचं घेऊन ये.
मायाच्यात आधीपासून पोळी होती.
हो तुला पहिल्यांदाच ताट वाढून दिले, मला माहिती तुला भूक लागली कधी कवाची. आरतीच्या आधीच मागत होता जेवायला. केळी जिरली का रे तुझी?
हा
बसा बसा बसा.
अरे
हरवणी सुरुवात केली, देवाचं नाव नाही घेतलं. हा
प्रार्थना येत नाही त्याला. दे ना अजून एक दे.
मग येते बघ छोटीशी प्रार्थना.
हो का, मग बोलला का नाही तू? दीदी याच्यात हो बस आहे जरा.
विसरलो.
शिरा देऊ का?
बसायचं का?
हां
झालं का?
हो आले आता, शिरा वाढते ना.
शिरा लय भारी केला बरं का.
पण याच्यामध्ये शिरा आलंच नाही.
घे घे, आरवलं पण दे शिरा.
होता तुझ्या ह्याच्यामध्ये शिरा.
कोणी खाल्ला मग?
तूच खाल्ला असं.
हा, मी नाही, देवाने खाल्ला असं.
आता काय घातलं?
ती मांजर पाहि ना हे. हा काय ग मेहाव?
तिला नाही दिलं कुणी जेवायला.
बरं चला, बसायचं का आता?
हो.
घ्या, देवाचं नाव घ्या, नामस्मरण करा.
बोल खंडेराव महाराज की.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री गुरुदेव दत्त.
श्री त्र्यंबकेश्वर
ईश्वर महाराज की जय. बरं चला घ्या. हा.
तुम्ही कधी जेवता?
हा, चालू द्या तुमचं, लगेच चालू.
आम्ही खाऊ का पहिला?
हा, चालेल.
आमच्या पोटात नाही दुखणार?
नाही नाही.
का बरं का?
हम्म.
सगळ्यात जास्त भूक तुम्हाला लागली होती.
चला.
मला लागेल होती.
त्यापेक्षा जास्त भूक पप्पाला लागेल.
कशी झाली गुडे डाळ? कशी आहे? शिरा कसा आहे आरव?
खाऊनच पाहिलं नाही.
पाय ना मग.
त्याला डाळ भात असल्यावर दुसरं काय दिसतच नाही.
मेथीची भाजी चांगली आहे, माझ्या आवडती मेथीची भाजी बरं का.
हा ना.
हम्म.
मला शिरा नको देऊ, लय गोड आहे.
आता मेथीची भाजी पाहून माझ्या तोंडाला पाणी सुटलं. आता मी व्हिडिओ बंद करतो आणि जेवण करायला बसतो हं. चला बाय.
बाय.